धावत्या शिवशाहीनं घेतला पेट. चालक यांच्या सतर्कतेमुळे 44 प्रवासी थोडक्यात बचावले. संत गजानन महाराज यांच्या शेगाव येथून अकोल्याकडे निघाल्या एसटी महामंडळाच्या भरधाव शिवशाहीनं अचानक पेट घेतल्याची घटना शनिवार दिनांक 27 जुलै रोजी सकाळी 10 वाजेच्या सुमारास रिधोरा परिसरातील अशोक लेलँड वर्कशॉप जवळ घडली. चालकानं प्रसंगावधान दाखवल्यानं बसमधील 44 प्रवाशांचे प्राण थोडक्यात बचावले, पण बस मात्र पूर्णपणे जळून खाक झाली. प्राप्त माहितीनुसार अकोला क्रमांक 2 आगारातील MH 09 EM 1792 या क्रमांकाची शिवशाही बस सकाळी अकोला येथून शेगावकडे गेली होती. विनावाहक असलेली शिवशाही बस चालक PN Dongre Shegaon येथून परत घेऊन येत असताना महामार्ग क्रमांक 6 रिधोरा नजीकच्या हॉटेल तुषार समोर अशोक लिलँड वर्कशॉप जवळ बस पोहोचली असता चालकाच्या केबिनमध्ये अचानक आग लागली. आग लागल्याचं लक्षात येताच चालकानं प्रसंगावधान दाखवत बस थांबवली खरी आणि सर्व प्रवाशांना धीर देत खाली उतरण्यास सांगितलं. तोपर्यंत चालक डोंगरे यांनी अग्निशामक यंत्राद्वारे आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना यश आलं नाही. पाहता पाहता संपूर्ण बस आगीच्या भक्ष्यस्थानी पडली. आशिष वानखेडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी, बुलढाणा चौफेर न्यूज.
गाड़ी नंबर है 1792, अकोला दो की गाड़ी है. मैं चालक हूँ उसके ऊपर. शेगांव से अकोला आ रहा था बिना.
क्या हुआ फिर, क्या हुआ?
गाड़ी में बास आ रही, बास आई थी. मैंने गाड़ी खड़ी किया. खड़ी करने के बाद थोड़ी चिंगारी दिखी. फिर पैसेंजर को एसी बंद किया. फिर एसी बंद करने के गाड़ी हैंड ब्रेक बंद किया. सब प्रवासी को बाहर नीचे उतार दिया.